एकंदर मित्रांनो, कांदा लागवड झाल्यानंतर साधारणतः लवकरात लवकर पहिला स्प्रे घेणं गरजेचं असतं. कारण की मित्रांनो, कांदा पिकामध्ये प्री एमर्जन्स जर आपण लवकरात लवकर जर स्प्रे वगैरे जर घेतला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट हा कांदा पिकामध्ये आपल्याला बघायला मिळत असतो. एकंदर मित्रांनो, कांदा पिकामध्ये पहिला स्प्रे कोणता घ्यावा, त्याचबरोबर पहिला स्प्रे घेत असताना प्रायमरी स्टेजला प्रायमरी स्टेजचे कोणकोणते बुरशीनाशक आहेत, ते कशा पद्धतीने वापर केला गेला पाहिजे, त्यांचं प्रमाण काय असावं, त्याचबरोबर मित्रांनो प्रायमरी स्टेजला प्रायमरी स्टेजचे कीटकनाशक कोणते आहेत, त्याचबरोबर त्यांचा वापर करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी किती mlपर्यंत वापर करावा, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर एकंदर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कांदा पिकामध्ये पहिला स्प्रे करत असताना बरेचसे शेतकरी हाय रिस्क मोलिक्यूल जे असतात, म्हणजे जे महागडे कीटकनाशक किंवा महागडे बुरशीनाशक जबरदस्त कडक पद्धतीने काम करणारे जे टेक्निकल असतात त्यांचा वापर पहिल्या स्प्रेमध्ये करत असतात. एकंदर मित्रांनो, पहिल्या स्प्रेमध्ये जर आपण हाय रिस्क मोलिक्यूल जर वापर केला तर त्याच्यामध्ये रिझल्ट हा सुरुवातीच्या काळामध्ये तत्पर म्हणजे लगेचच्या लगेच हा भेटत असतो. परंतु मित्रांनो, पुढच्या काळ येणाऱ्या काळामध्ये साधारणतः कांदा पिकाचा जर विचार केला तर साधारणतः 3.5 ते 4 महिन्याचा कांद्याचं पीक हे असतं. त्याच्यामध्ये जर हाय रिस्क मोलिक्यूल जर आपण वापर केले तर सुरुवातीच्या काळामध्ये जर वापर केले चांगल्या प्रकारे रिझल्ट हा आपल्याला भेटत असतो. परंतु मित्रांनो, प्रायमरी स्टेजला किंवा बेसिक स्टेजला चांगल्या प्रकारची ही कीटकनाशक व बुरशीनाशक वापर केल्यामुळे ज्यावेळेस आपण शेवटच्या काळामध्ये ज्यावेळेस करपा वगैरे येतो त्यावेळेस जर आपण ते कीटकनाशक बुरशीनाशक जर वापरलं तर त्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट हा भेटत नाही. त्यामुळे मित्रांनो, कुठल्याही पिकामध्ये कांदा पीक असो किंवा इतर फळबागा असो किंवा इतर काही पिकं असो, त्या पिकांमध्ये स्प्रे करत असताना प्रायमरी स्टेजकडून हाय रिस्क मोलिक्यूलकडे जाणं, टप्प्याटप्प्याने किंवा पायरी पायरीने जाणं हे गरजेचं असतं. त्यामुळे मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा पिकामध्ये पहिला स्प्रे करत असताना जबरदस्त 3 कॉम्बिनेशन सांगणार आहे. त्या 3 कॉम्बिनेशनपैकी कुठल्याही एका कॉम्बिनेशनचा तुम्ही वापर करू शकतात. तर मित्रांनो, कांदा पिकामध्ये पहिला स्प्रे करत असताना त्यामध्ये नंबर 1चं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो साप बुरशीनाशक. मित्रांनो, साप बुरशीनाशक प्रायमरी स्टेजला प्रायमरी स्टेजचं बुरशीनाशक हे अत्यंत नावाजलेलं बुरशीनाशक आहे. चांगल्या प्रकारचा रिझल्ट देखील याचा भेटत असतो. त्यामुळे कांदा पिकामध्ये साधारणतः तणनाशकाचा स्प्रे झाल्यानंतर 8 ते 10 दिवसामध्ये पहिला स्प्रे घेत असताना तुम्ही साप बुरशीनाशकाचा वापर करू शकतात. त्यासोबतच मित्रांनो, रोडोमिल गोल्ड येतं. रोडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा देखील प्रायमरी स्टेजला पहिल्या स्प्रेसाठी कांदा पिकामध्ये तुम्ही रोडोमिल गोल्डचा वापर करू शकतात. मित्रांनो, हे देखील नावाजलेलं बुरशीनाशक आहे. चांगल्या प्रकारे प्रायमरी स्टेजला कांदा पिकामध्ये काम करत असतं. त्यासोबतच मित्रांनो, नंबर 3चं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो रोको बुरशीनाशक. मित्रांनो, रोको बुरशीनाशक देखील अत्यंत नावाजलेलं बुरशीनाशक आहे आणि प्रायमरी स्टेजला म्हणजे बेसिक स्टेजला चांगल्या प्रकारचं काम करत असतं.
त्यामध्ये मित्रांनो, साप बुरशीनाशकाचा वापर जर तुम्हाला तुमच्या कांदा पिकामध्ये जर करायचा असेल, प्रति 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅमपर्यंत प्रति एकरासाठी तुम्हाला साप बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला साप बुरशीनाशकाचा जर वापर करायचा नसेल तर रोडोमिल गोल्डचा वापर करत असताना देखील प्रति एकरासाठी प्रति 200 लिटर पाण्याकरिता 500 ग्रॅमपर्यंत तुम्हाला रोडोमिल गोल्डचा वापर करणं गरजेचं आहे. त्यासोबतच मित्रांनो, रोडोमिल गोल्डऐवजी जर तुम्हाला रोको बुरशीनाशक वापरायचं असेल तर रोको बुरशीनाशकाचा देखील प्रति 200 लिटर पाण्यासाठी वापर करत असताना प्रति एकराकरिता 500 ग्रॅमपर्यंत रोको बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. एकंदर मित्रांनो, साप बुरशीनाशक, रोडोमिल गोल्ड बुरशीनाशक आणि त्याचबरोबर रोको बुरशीनाशक या तिघांपैकी कुठल्याही एकाच बुरशीनाशकाचा एकदा स्प्रेसाठी तुम्हाला वापर करायचा आहे. त्यासोबत मित्रांनो, मग कीटकनाशक कोणतं घ्यायचं तर प्रायमरी स्टेजला जी प्रायमरी स्टेजची जी कीटकनाशक आहे त्यांचा वापर करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये मित्रांनो, त्या कीटकनाशकांमध्ये तुम्ही डेसिस 100चा देखील वापर करू शकतात. त्याचबरोबर नागार्जुनाचं जे प्रोपेक सुपर आहे याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, पहिल्या स्प्रेसाठी कांदा पिकामध्ये जे कीटकनाशक आहे त्याच्यामध्ये कॉन्फिडॉर म्हणजे फक्त आणि फक्त कॉन्फिडॉर नावाने जे कीटकनाशक येतं त्याचा देखील तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. एकंदर मित्रांनो, डेसिस 100चा जर तुम्हाला कीटकनाशकाचा जर वापर करायचा असेल तर प्रति 200 लिटर पाण्यासाठी 250 mlपर्यंत वापर करून स्प्रे करणं गरजेचं आहे. त्यासोबतच मित्रांनो, डेसिस 100 ऐवजी नागार्जुनाचा प्रोपेक्स सुपरचा जर वापर करायचा असेल तरी देखील त्याचा वापर करत असताना प्रति एकरासाठी 250 ml प्रति 200 लिटर पाण्यातून तुम्हाला याचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नागार्जुनाच्या प्रोपेक्स सुपरऐवजी जर तुम्हाला कॉन्फिडॉरचा जर स्प्रे घ्यायचा असेल तर कॉन्फिडॉरचा वापर करत असताना प्रति 200 लिटर पाण्यासाठी 250 mlपर्यंत कॉन्फिडॉर या कीटकनाशकाचा स्प्रेसाठी तुम्हाला वापर करायचा आहे. एकंदर मित्रांनो, हे जे तीन कीटकनाशक आहेत या तीन कीटकनाशकांपैकी कुठल्याही एकाच कीटकनाशकाचा एकदा स्प्रेसाठी तुम्हाला याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, कांदा पिकामध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, आता अलीकडच्या काळामध्ये कांदा पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर अळीचा प्रादुर्भाव देखील आपल्याला बघायला मिळत असतो. या अळीचा प्रादुर्भाव असेल, त्याचबरोबर थ्रिप्स असेल, मावा असेल, काळा मावा असेल, तुडतुडे असेल, याच्या नियंत्रणाकरिता या तिघांपैकी कुठल्याही एकाच कीटकनाशकाचा स्प्रेसाठी तुम्हाला प्रायमरी स्टेजला कांदा पिकामध्ये करायचा आहे. एकंदर मित्रांनो, बुरशीनाशक झालं, कीटकनाशक झालं, यांचा चांगल्या प्रकारे कॉम्बिनेशन करून कुठल्याही एका कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. यासोबतच वापर करत असताना मित्रांनो, टॉनिकचा वापर करायचा का? मित्रांनो, याच्यामध्ये टॉनिकचा वापर करण्यापेक्षा याच्यामध्ये जे चिलेटेड फॉर्ममध्ये मायक्रोन्यूट्रंट येतात त्याच्यामध्ये मित्रांनो ॲग्रिसर्च कंपनीचं एक्सिड मायक्रोन्यूट्रंट असेल किंवा तुमच्या माहितीमधील जर अजून कोणते तरी मायक्रोन्यूट्रंट जर असतील जे चिलेटेड फॉर्ममध्ये येतात, कांदा पीक असेल किंवा इतर पिकामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटत असेल तर अशा तुम्हाला मायक्रोन्यूट्रिशनचा वापर करणं गरजेचं आहे.
त्याऐवजी मित्रांनो, मायक्रोन्यूट्रिशन्सऐवजी तुम्ही त्याच्यामध्ये जे सीवीड खतामध्ये तयार झालेलं जे बायोविटा एक्स नावाने जे टॉनिक वगैरे येतं, हे प्रायमरी स्टेजला चांगल्या प्रकारे काम करत असतं. मायक्रोन्यूट्रनचा जर वापर केला तर सूक्ष्म पोषक तत्वांची जर कमतरता प्रायमरी स्टेजला कांदा पिकामध्ये असेल तर त्याची पूर्तता पूर्ण करण्याकरिता त्याच्यामध्ये तुम्ही मायक्रोन्यूट्रन वापरू शकता. त्याऐवजी तुम्ही बायोविटा एक्स असेल याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. याचा वापर केल्यामुळे काय होणार आहे की मित्रांनो, चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. एकंदर मित्रांनो, मायक्रोन्यूट्रिशनचा वापर करत असताना प्रति 200 लिटर पाण्यासाठी 250 ते 301 ग्रॅमपर्यंत तुम्ही वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, बायोविटा एक्स या टॉनिकचा जर वापर जर तुम्हाला तुमच्या कांदा पिकामध्ये प्रायमरी स्टेजला म्हणजे पहिल्या स्टेजला स्प्रेसाठी करायचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही 500 mlपर्यंत प्रति 200 लिटर पाण्याकरिता तुम्ही बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर करू शकतात. यामुळे मित्रांनो काय होणार आहे की कांदा पिकाची सुरुवातीच्या काळामध्ये जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होणार आहे, जोमदार वाढ होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये जो करपा असेल किंवा शेंडे पिवळे पडणे असेल किंवा कांदा पिकामध्ये जिलेबी रोग वगैरे असेल, जर प्रायमरी स्टेजला म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जर सुरुवातच असेल तर या स्प्रेमधून 100% याच्यावर नियंत्रण तुम्ही मिळवू शकतात. एकंदर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे मी बुरशीनाशक सांगितलं आहे, जे कीटकनाशक सांगितलं आहे, यापैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाचा, एका कीटकनाशकाचा आणि एका मायक्रोन्यूट्रिशनचा किंवा त्याऐवजी तुम्ही त्याच्यामध्ये बायोविटा एक्स या टॉनिकचा तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. एकंदर मित्रांनो, कांदा पिकामध्ये पहिला स्प्रे करत असताना हे कॉम्बिनेशन तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, हा पहिला स्प्रे घेत असताना सुरुवातीच्या काळामध्ये एक सिलिकॉन बेस चांगल्या प्रकारचं जे स्टिकर आहे या स्टिकरचा देखील स्प्रेसाठी तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. जर मित्रांनो स्टिकरचा, सिलिकॉन बेस स्टिकरचा जर वापर जर तुम्ही कांदा पिकामध्ये जर स्प्रेकरिता जर केला तर दीर्घकाळापर्यंत तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट या स्टिकरमुळे भेटणार आहे. त्याचबरोबर व्यवस्थितपणे औषध असेल किंवा जी जी बुरशीनाशक कीटकनाशक आहे चांगल्या प्रकारे पातीला चिटकणार आहेत, चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हवा असेल तर त्यासाठी तुम्ही सिलिकॉन बेस चांगल्या कंपनीच्या चांगल्या स्टिकरचा तुम्हाला याच्यामध्ये वापर करणं गरजेचं आहे. एकंदर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.